देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या वीरांना सलाम सांगलीत पोलीस स्मृतिदिन भावपूर्ण वातावरणात संपन्न दिनांक एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय सांगली येथील शहीद स्मारक येथे पोलीस स्मृतिदिन परेड संपन्न झाले दिनांक एकवीस ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणसाठ या दिवशी लडाख येथे हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव पोलीस दलातील दहा शूर शिपायांच्या तुकडीवर चिनी लष्कराच्या सैन्याने पूर्व तयारीनिशी हल्ला केला त्या दहा शूरवीरांनी शत्रूशी निकराची लढत देऊन देशासाठी आपले देह धारातीर्थी ठेवले तेव्हापासून एकवीस ऑक्टोबर हा दिवस देशातील सर्व पोलीस दलाच्या वतीने पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो पोलीस स्मृती दिनाचे दिवशी एकाच वेळी देशातील सर्व पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी एक सप्टेंबर ते एकतीस ऑगस्ट या एका वर्षाच्या कालावधीत ज्या पोलीस अधिकारी व अंमलदारांना आपले कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले त्या सर्वांना आदरांजली वाहण्यात येते दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोण एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आपले कर्तव्य बजावत असताना देह धारातीर्थी ठेवले त्या सर्व शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली सदर परेडचे नेतृत्व श्री बाळू तात्या आलदर राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली यांनी केले सदर परेडमध्ये तीस पोलीस अंमलदारांचे सशस्त्र पथक सहभागी झाले होते सदर पथकाने परेडच्या वेळी हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून शहीदांना मानवंदना दिली त्यावेळी सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गणे गणवेशावर पोलीस ध्वज दिवसाचे स्टिकर लावले होते सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली हे उपस्थित होते तसेच श्री प्रणिल गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग श्री संजय मोरे पोलीस उपअधीक्षक मुख्यालय हे उपस्थित होते तसेच सदर कार्यक्रमासाठी अन्य पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार मंत्रालयीन स्टाफ हजर होते सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब माळी यांनी केले सदर कार्यक्रमामध्ये शहीदांच्या नावाचे वाचन श्री दीपक भांडवलकर सहायक पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा व श्री कुमार पाटील पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी केले देशाच्या सीमावार आणि शहराच्या वस्त्यावर न थकता न थांबता सेवा करणाऱ्या पोलीस दलाला संपूर्ण समाजाने सलाम केला अर्थ राज्य न्यूज मराठी करिता ब्युरो रिपोर्ट एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत कर्तव्य बजावत असताना विविध राज्यातील निमलष्करी दलामधील ज्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना असिम देवनिष्ठेने आपले कर्तव्य बजावत असताना वीरगती प्राप्त झाली त्या वंदनीय वीर श्रेष्ठांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आज आपण इथे जमलो आहोत त्या वीर जवानांची नावं आता वाचनत येतील त्यांच्या पवित्र स्मृतींना मी आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो जय हिंद अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा